कोणाचे माणस हे पंकज भोयर त्याच्या घरून वाटत आहे का हे त्याच्या घरच्या पैशा नाही का गव्हर्नमेंटच्या कोणा दिल्ले कोण हे तुले ते कोण आहे इथं रिस्पॉन्सिबल माणूस इथं कोण आहे रिस्पॉन्सिबल तू आहे ना तू ये ना तुम्ही आणून दिले कसे लावून राहिले तुम्ही पंकज भरच्या पंकज भरच्या घरून का हे या गोर गरीब लोकायला हे पट भेटले पाहिजे तुम्ही तिथे त्याच्यात अजून वेळ बाळा घालून राहिले स्टिकर लावून कोण होय तो इथं एकही कामगार अधिकारी नाही इथं लोकायले मुद्दामून ठीक आहे वेळ करत आहे तिथे लोकायले मुद्दामून वेळ करत आहे लोकायले हे सकाळपासून लोक टकटक वाट पाहून राहिले हे तिथं स्टिकर लावून राहिले हे बाहेर ठीक आहे हे स्टिकर पहा हे पंकज स्टिकर माणसं पाठवले आणि पेट्यावर स्टिकर लावणं चालू आहे लोकायले पटकन पेटी भेटून मोकळे करायचं तर स्टिकर लावत पर्यंत वाट हे बंद्या हे याच्यावर लावले आहे जसं काय या पंकज भोळेच्या घरून पैसे चालले ठीक आहे ही पैसे हे सरकारच्या ठीक आहे सरकारच्या एका एका टॅगच्या लोकांच्या टॅगच्या पैशातून हे लोकाने पेट देऊन राहिले योजनेतून आणि त्याच्यावर ह्या पंकज भोयर ह्या इलेक्शनच्या अगोदर आपला प्रचार करून राहिला बा कायदा ठीक आहे आणि याच्यावर कुठेही सरकारचा शिक्का नाही महाराष्ट्र शासनाचं नाव नाही ठीक आहे इथं लिहून आहे आमदार पंकज भोयर वर्धा सेलू विधानसभा हा इथे काहीच नाही म्हणजे गव्हर्नमेंटचा शिक्का नाही काहीच नाही लोगो नाही महाराष्ट्र शासन नाही ठीक आहे हे तुम्ही लक्षात घ्या हे स म्हणजे पंख्या आपलीच उदो उदो करून राहिला जसं काही मी सगळं करून राहिलो हे गवड लोकांच्या एक दवर, एक रुपयाच्या टॅक्सच्या पैशातून आहे लोकायला फुट्याचा वेळ इथं वाया घालून राहिला स्टिकर लावून हे बंद झालं पाहिजे ढोबर ठीक आहे बंद्या वर आता जिथं जिथं वाटलं जाईल तिथं तिथं करा मास्तरी लोकायला पटपट वाटले पाहिजे ना लोकाले पटपट पिट वाटलं पाहिजे सात पासून हे लोक आहे म्हणते किरून राहिले इथं आहे कोण रिस्पॉन्सिबल माणूस कोण रात्री दोन वाजतापासून पुण्या गावून आल्या किती हे कुठून हे इमारत बांधकाम जे काही कामगार आहे त्याच्यासाठी एक स्कीम आहे पेट्याची ह्या पेट्या रात्री दोन दोन वाजता पासून लोक हे आले म्हणते आणि या हे स्टिकर लावून पेट्या देत आहे ठीक आहे ह्या सगळ्या पेट्यावर स्टिकर लावले ते फार रे ते स्टिकर फार टिकर फार तिथं महाराष्ट्र शासनाचा लोगो नाही फार ते स्टिकर आणि याच्या नंतर का तू लावले तर तुझीच कंप्लेंट करतो मी फार फार ते फार झूम करून गेले ते फार त्याने पट पट लोकायले वाटा ते कोणाचे आहेत अगाऊ स्टिकर त्याचे त्याची ऍडवर्टाईज नाही करायची आहे पक्क्याच्या घरच्या पैशातून नाही माहिती त्याचे काय हरामाचे पैसे नाही लोकांच्या कष्टाचे टॅक्सचे पैसे आहे हे फाडा अजून कोणा गाडीवर हो आहे